जुलै महिन्यात सगळ्यांना आठवण होते, अरे काय सरकार टॅक्स घेतंय, सरकार टॅक्स किती घेतंय त्याआधी पहिला प्रश्न विचारून ठेवूया आपण स्वतःला, आपण एफडी किती ठेवल्यात. प्रत्येकाचं फायनान्शियल लाईफ वेगळं आहे. तुम तुमचा एखादा रिटायर झालेला मित्र आहे, त्यांनी चार फंड घेतलेत, तेच चार फंड मी घेऊन टाकले, त्याचं आर्थिक आयुष्य वेगळं, तुमचं आयुष्य वेगळं. की तुम्ही एफडी केलेलं आहे, मग तुम्ही ते एफडी वापरायला घेताय नाही घेताय, ते कंपाऊंडिंग व्हायला तिथेच ठेवताय, नो मॅटर what, तुम्ही ज्या टॅक्स स्लॅबमध्ये आहात, तुम्ही टॅक्स स्लॅबमध्ये नसाल तुम्हाला टॅक्स नाही लागणार. जर तुमचे एफडीज म्हणून जर मला सेफ फंड्स ठेवायचे आहेत तर ते मी सरकारी कर्जरोख्यांमधल्या डेट फंडांमध्ये ठेवले तर मला त्याचं टॅक्स तरी द्यावा लागणार नाही. भले ते पाच दहा लाख रुपये जरी असले तरी ते दहा लाख रुपये कंपाऊंड होत राहतील. प्रत्येकाचं फायनान्शियल लाईफ वेगळं आहे. तुम तुमचा एखादा रिटायर झालेला मित्र आहे, त्यांनी चार फंड घेतलेत, तेच चार फंड मी घेऊन टाकले, त्याचं आर्थिक आयुष्य वेगळं, तुमचं आयुष्य वेगळं. ते पुलंचं काय वाक्य, अरे तुझं जग वेगळं, नाथा कामत ना, तो ते नाथा कामतला आठवलं पाहिजे. कोणी सांगितलं हा, बरेच जण येतात, तो एक चांगला फायनान्शियल प्लान आहे फार मस्त, पण तो तुमच्यासाठी चांगला आहे का? तुम्हाला नाथा कामत आठवतो की तुझं जग वेगळं, यांचं जग वेगळं. प्रत्येकाच्या जगामध्ये मॅचअप होणाऱ्या गोष्टी आर्थिक काय म्हणता येईल नियोजनकाराच्या सल्ल्याने केल्या तर त्या उत्तम राहू शकतात. मी एक मुद्दा टाळत गेलेलो बोलायचा आणि मी म्हणालेलो की आपण चर्चा करू करू करू, जर कोणाला लक्षात असेल तर तो मुद्दा आहे तो म्हणजे एस डब्ल्यू पी आणि टॅक्सेशन. वा वा, बरेच जणांनी म्हणायला घेतलेलं, अलर्ट आहेत सगळेजण. I am very happy. So S W P आणि टॅक्स हे देखील एक अतिशय क्रिएटिव्हली समजून घेण्याची गोष्ट आहे. याला जर आपण काय म्हणता येईल त्या पर्सेंटेज आणि एकदम वृक्ष पद्धतीने समजून घेतलं तर ते वृक्ष आहे, थोडं इंटरेस्टिंगली समजून घेतलं तर इंटरेस्टिंग आहे. मला आठवतंय मी लहानपणी इराण्याच्या रेस्टॉरंटमध्ये जायचो. आता इथे पण काही जुने काही आहेत इराणी, आता नाही आहेत, पण त्यांच्याकडे ती केक प्लेट मिळते की नाही मला पुण्यात माहिती नाही अजून. पण आमच्याकडे तरी मी लहान होतो त्याला असे बाबा आजोबांबरोबर गेलो की अशी मोठी केक प्लेट समोर यायची. पहिलं वाटायचं आपल्याला की अख्खीच्या अख्खी केक प्लेट संपवायची जबाबदारी आहे की काय आपल्यावरती, तो बिल लावणार आहे सगळ्याचं. मग नंतर आपल्याला हळूहळू कळत जातं की नाही, ते आपल्याला दाखवायला समोर ठेवली आहे, त्यातला जो केक तुम्ही खाल त्याचंच बिल वेटर बनवतो. कल्पना आपल्याला ह्या हे पाहिलं असेल, आपल्याकडे माहिती आहे. बस म्युच्युअल फंडावरनं होणारं टॅक्सेशन हे त्या इराणी आणि केक प्लेट पेक्षा वेगळं काहीच नाहीये. ज्यावेळेला आपण एफडी करतो त्यावेळेला आपण फाईन डाईन रेस्टॉरंटमध्ये ती केक प्लेट मागवतो.
की तुम्ही तो केक खा, खाऊ नका, एक खा, अख्खीच्या अख्खी केक प्लेट परत जाऊन दे, पार्सल सांगा, काही सांगा, तुम्हाला अख्ख्याच्या अख्ख्या केक प्लेटचं बिल भरावं लागतं इन फाईन डाईन रेस्टॉरंट. ते आपलं एफ डी वरचं टॅक्सेशन आहे की तुम्ही एफ डी केलेलं आहेत, मग तुम्ही ते एफ डी वापरायला घेताय नाही घेताय, ते कंपाऊंडिंग व्हायला तिथेच ठेवताय, नो मॅटर what, तुम्ही ज्या टॅक्स स्लॅबमध्ये आहात, तुम्ही टॅक्स स्लॅबमध्ये नसाल तुम्हाला टॅक्स नाही लागणार, तुम्ही ज्या टॅक्स स्लॅबमध्ये असाल तो टॅक्स तुम्हाला लागेल. क्लिअर आहे? म्युच्युअल फंडामध्ये ज्याला येतो त्याला आपले इराण्याचं हॉटेल सुरू होतं की इकडे तुम्ही जेवढा एक केक उचललात तर त्या एक जो पीस उचलला गेलेला आहे त्या पीसमध्ये केवढं कॅपिटल तुमचं इन्व्हॉल्ड आहे आणि किती प्रॉफिट आहे. उदाहरणार्थ जर तुम्ही काढून घेताय आणि काढून घेण्यापर्यंत चाळीस टक्के तुमच्या पोर्टफोलिओवरती प्रॉफिट आहे, मानून चाला आपण दहा लाखाची इन्व्हेस्टमेंट केली आणि आता ती चौदा लाखाची झाली आहे, सो चाळीस टक्के प्रॉफिट आहे. आता फार कमी वेळा असं होतं की मी चौदाच्या चौदा लाख काढून घेतो, म्हणजे मी अख्खीच्या अख्खी केक प्लेट खातो. जर मी अख्खीच्या अख्खी केक प्लेट खात असीन तर गणित कसं होईल, मला एक लाख वीस हजाराचं पहिलं एक्झेम्पशन मिळेल आणि उरलेली जी रक्कम आहे से फॉर एक्झाम्पल दोन लाख ऐंशी हजार वगैरे, त्यावरती मला साडेबारा टक्के टॅक्स लागेल लॉंग टर्म कॅपिटल गेन प्रमाणे. मी तीस टक्के काय, मी एक कोटीच्या वरच्या उत्पन्न गटात चाळीस टक्क्याचा टॅक्स स्लॅबमध्ये जरी असलो तरी सुद्धा मला साडेबारा टक्केच टॅक्स स्लॅब लागते. क्लिअर आहे? सो हे झालं यासाठी. एस डब्ल्यू पी च्या गणितानी ज्याला आपण करतो त्याला काय अख्खच्या अख्खं विड्रॉवल होत नाही. आपण विड्रॉवल की काय करत असतो, वीस हजार पंचवीस हजार, म्हणजे वर्षभरात पण विड्रॉ होतात किती, अडीच तीन लाख. अडीच तीन लाखामध्ये सुद्धा एक दीड लाख रुपये तुमचं प्रिन्सिपलच निघाले असं दिसतं, आणि वरती एक दीड लाख रुपये त्यातला पण एक लाख वीस हजार तुम्हाला एक्झाम झाला, म्हणजे राहिलं काय दहा वीस हजार रुपये, त्याच्यावरती काय साडेबारा टक्के tax. So it is a very negligible tax system. आता ज्या वेळेला आपण पन्नास हजार एक लाख किंवा अशा मोठ्या एस डब्ल्यू पी घेऊ त्यावेळेला जरा टॅक्सचं गणित मोठं होईल, पण तरी देखील सिस्टीम रिमेन्स the same. एक लाख वीस जरी तुम्ही बारा लाख काढून घेतलेत तरी एक लाख वीस हजाराचं एक्झाम्शन आणि बारा लाखापैकी तुम्हाला जर प्रॉफिट दिसतोय चाळीस टक्क्याप्रमाणे चार काय म्हणता येईल पाच लाखाचा, तर पाच लाखामधनं एक लाख वीस हजार गेले, तीन लाख ऐंशी हजारावरतीच साडेबारा टक्के लागणार आहे. हेच जर मी पेन्शन म्हणून एक एक लाख पेन्शन घेत असेन तर माझं बारा लाखाचं अॅन्युअल इन्कम पेन्शन म्हणून कन्सिडर होऊन मला तीस टक्के, मी टॅक्स स्लॅबमध्ये तर तीस टक्के त्यावरती टॅक्स कट होणार आहे. इथे मी पेन्शन सारखी एक लाखाची एस डब्ल्यू पी घेतली तरी देखील माझी प्रॉफिट व्हॅल्यू साडेतीन चार लाख रुपयाचीच दिसते आणि त्याचा साडेबारा टक्के म्हणजे झाला किती, चाळीस एक एक पन्नास साठ हजार रुपये किंवा एक लाख रुपयापर्यंत टॅक्स आहे. वेअर ॲज बारा लाखाचे तीस टक्के म्हणजे तीन लाख रुपये टॅक्सच होतो ना. अनेकांचं झालेलं कसं आहे, खूप मोठ्या मोठ्या स्वरूपाच्या एफडीजच करून ठेवल्यात आणि मग बरेच जण म्हणतात दरवर्षी आता आता टॅक्स रिटर्न फाईल करण्याचे दिवस आहेत, जुलै महिन्यात सगळ्यांना आठवण होते, अरे काय सरकार टॅक्स घेतंय. सरकार टॅक्स किती घेतंय त्याआधी पहिला प्रश्न विचारून ठेवूया आपण स्वतःला, आपण एफडी किती ठेवल्यात. अनेकांच्या दोन दोन तीन तीन महिन्याचा पगार हा फक्त एफडी केलाय म्हणून जनरेट झालेल्या व्याजाचा वापर देखील आपण करत नाही, पण त्याचं डिडक्शन आपल्या सॅलरीमधनं किंवा पेन्शनमधनं होतं. म्हणजे निवृत्त सरकारी अधिकारी वगैरे आहे त्यांना लाख लाखाच्या वरती दीड दीड दोन दोन लाख पेन्शन आहे. सो पेन्शननीच ते आधीच तीस टक्क्याच्या स्लॅबमध्ये आणि चार पाच कोटीचं जर एफडी असेल तर तुम्हीच विचार करा, त्याचे सहा सात टक्के सुद्धा हे केले तर जवळजवळ बारा बारा पंधरा पंधरा लाखाचा फक्त टॅक्सच येतो. म्हणजे माझी जर दोन लाखाची पेन्शन आहे तर मी माझी पाच वर्ष पाच महिन्याची पेन्शन ही फक्त माझ्या पाच कोटीच्या एफडी सांभाळण्यासाठीच बिल आहे, हो की नाही? Correct me if I am wrong. So त्यामुळे या मोठ्या मोठ्या एफडी सांभाळण्याऐवजी आपण डेट फंडांचा वापर आपल्या पोर्टफोलिओमध्ये जर करायला लागलो तर हेच गणित आपलं बऱ्यापैकी सुरळीत होईल. आता आता बरेच जण मला म्हणतील, अहो पण डेट फंडावरचे पण ते तीन वर्षाचं एक्झम्पशन हे ते काढून टाकलं की आता काय, आता ऍट पारच आहे. पण एक सगळ्यात मोठा फायदा अजूनही इंटॅक्ट आहे, that is जोपर्यंत मी विकत नाही तोपर्यंत तरी व्हॅल्युएशन टॅक्स नाहीये भारतात. भले सहा सात टक्क्यांनी तो माझा डेट फंड कंपाऊंड होत राहील, मी जेवढा केवढा वापरीन तोच माझ्या टॅक्स स्लॅबमध्ये येणार आहे ना. जेवढा मी केक खाईन, मला अख्ख्याच्या अख्ख्या केक प्लेटचं जे बिल लागतंय दर वर्षाला, ते जरी तुम्ही थांबवलं ना तरी अनेकांचं दोन ते तीन लाखाचं दर वर्षाचा टॅक्स वाचू शकतो. फक्त निर्णय एवढाच घेतला, मला एफ डी सारखे पैसे सेफ ठेवायचेत ना, ओके सेफ ठेवीन मी, अगदी गव्हर्नमेंट सेक्टरमधले जी सेक फंड वगैरे, गिल्ट फंड असेच घेईन, पी एस यू बँकांचे डेट फंड घेईन, काही रिस्क नावाची गोष्ट घेणार नाही. पण हेच पैसे डायरेक्ट एफ डी स्वरूपात ठेवण्याऐवजी मी हळूहळू का होईना म्युच्युअल फंडाच्या डेट इन्स्ट्रुमेंट्सचा वापर जरी करायला लागलो तरी माझं संपत्ती नियोजन इतकं चांगलं होईल की हे जे आज तीन तीन चार चार पाच पाच लाखाचा टॅक्स जातोय, हा तुमच्या वेल्थ क्रिएशनचा, जनरेशनल वेल्थ क्रिएट करण्याची संधीच हुकती आहे ना. हेच समजा माझ्याकडे पन्नास लाख रुपये मला असे ठेवायचे की मला याच्यावरती इक्विटी बिक्विटी काय तुमचं वर खाली मार्केट पुढे पन्नास लाख हो सेन्सेक्स, मला काय फरक नाही पडणार, मला हे पन्नास लाख ना एकदम emotionally safe point of view मध्ये ठेवायचे, एक टक्क्याची पण मला रिस्क घ्यायची नाही. आपण गिल्ट फंडांमध्ये पैसे ते पन्नास लाख रुपये जरी ठेवले, जब तक भारत सरकार रहेगा तब तक आपका पचास लाख का ये फंड भी सेफ रहेगा. त्यामध्ये जरी ठेवून दिलेत तरी तुम्हाला एफ डी सारखं सात सहा सात टक्क्याचं त्याच्यामध्ये रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट मिळेल. पण गंमत अशी आहे, समजा तुम्हाला ते वापरावेच लागले नाहीत, पुढची वीस वर्ष नाही वापरले गेले, आणि बऱ्याच जणांचं असंच असतं, बरेचसे एफ डी काही वापरले जातच नाहीत वीस वीस तीस तीस वर्ष. सो हे वापरले गेले नाहीत, ह्यामध्येच कंपाऊंड होईल, तुमच्या पुढच्या पिढीला ते मिळेल, त्यांना वापरावंसं वाटलं ते वापरतील, त्यांना नाही वापरायचं वाटलं त्यांची पुढची पिढी वापरेल. पण एक फायनान्शियल बॅकअप आपल्याकडे आहे, त्यामुळे किमान हा तरी मुद्दा येतो ना की मी काहीही करू शकतो, काहीच करायला नाही पाहिजे ह्या गोष्टीचे तर आपण विरोधक आहोत, पण मी काहीही करू शकतो हा कॉन्फिडन्स तरी आपण आपल्या पुढच्या पिढीला द्यायचा असेल तर आपलं वित्तीय नियोजन आपण नीटरित्या करणं गरजेचं आहे. हम्म
जी फंड कुठले म्हणाला? डेप्ट फंडाचे
डेट फंडातले गिल्ट फंड गव्हर्नमेंट सिक्युरिटीज मध्ये इन्व्हेस्ट करतात ना, म्हणजे आता समृद्धी महामार्ग बनवायचा आहे, त्याच्यासाठी सरकार दहा वर्षासाठी जे बॉन्ड इश्यू करतं आणि टोल मधनं आपल्याला वसूल करतं.
ते लूज होण्याचे चान्सेस किती असतात?
हा,
ते लूज होण्याचे चान्सेस किती असतात?
जर भारत सरकार राहिलं नाही, चायना आपल्या
म्हणजे आता महाराष्ट्र गव्हर्नमेंट किंवा रिन्युएबल एनर्जी फंड तयार होत आहेत, तर
हम्म बघा, लक्षात घ्या, सामान्यतः मानलं जातं की गव्हर्नमेंट फंड्स आर सेफेस्ट. आता होतं काय, अनेक जण ना हेच व्याज थोडंसं जास्त मिळावं, डेटमध्ये रिटर्न्स जास्त मिळावे म्हणून ना कॉर्पोरेट डेट फंड किंवा ते क्रेडिट रिस्क फंड असे सगळे फंड घेतात. त्याच्यामध्ये त्यांना नऊ दहा टक्के अकरा टक्के वगैरे रिटर्न दिसतो. मग त्याच्यामध्ये घ्यायला लागलं. लक्षात घे, तो मारीच राक्षस आहे, ते हरिण नाही. रामायणामधनं एवढं तरी आपण शिकलेलो आहेत की सुवर्ण मृगाच्या मागे धावलो तर सगळी रामकथा पुढे घडते.
सर, पण ते
त्यामुळे एक्स्ट्रा जी चमक आहे ना ती टाळली पाहिजे. जर मला डेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची तर माझी धावपट्टी आहे, धावपट्टीला स्पीड असणं आवश्यक, ती मी सेफेस्ट घेईन. तिथे मला सहा सात टक्के नाही पाच टक्के मिळाले ना तरी I am happy.
पण ते एक्सपेन्सेससाठी लागतात, मंथली एक्सपेन्सेससाठी लागतात.
मंथली एक्सपेन्सेससाठी लागतं,
म्हणजे that is required for your life, day to day life.
पण त्यासाठी ते एस डब्ल्यू पीचं नियोजन आहे की तुम्हाला मंथली एक्सपेन्सेससाठी एस डब्ल्यू पी पर
या आणि ते तसंच ठेवा. So that is what indirect.
हा म्हणजे जर तुमचे एफ डी म्हणून जर मला सेफ फंड्स ठेवायचे आहेत तर ते मी सरकारी कर्जरोख्यांमधल्या डेट फंडांमध्ये ठेवले तर मला त्याचं टॅक्स तरी द्यावा लागणार नाही. भले ते पाच दहा लाख रुपये जरी असले तरी ते दहा लाख रुपये कंपाऊंड होत राहतील. हे गणित सुद्धा ना आता एट पॉईंट टू पर्सेंटनी सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम वरती तुम्ही आणि तुमच्या बायकोच्या नावाने तुम्ही तीस तीस लाख वगैरे ठेवू शकता, म्हणून एक साठ एक लाखापर्यंत ठीक आहे. हे गणित मी कोणासाठी सांगतोय, ज्यांच्याकडे दोन दोन तीन तीन कोटीच्या डेट का एफ डीजच आहेत. हा अतिरेक आहे ना, हा पण आपल्या फॅनचा रेग्युलेटर खराब झाल्याचा इंडिकेटर आहे.
तर मला एक विचारायचं आहे की क्रिसिल ट्रिपल ए रेटिंगच्या कंपन्या सुद्धा असतात,
सर आपल्याकडे ना वोडाफोन जगातली पहिल्या नामांकित पन्नास कंपन्यांमधली एक कंपनी पण डिफॉल्ट करते.
म्हणजे क्रिसिल रेटिंगवर.
लक्षात घ्या, लक्षात घ्या, हे सगळे आहेत ना, ही सगळी मानांकन आहेत. हे विथ ड्यू रिस्पेक्ट संविधानाचा नियम नाहीत की नाही सर?
नाही, ते
कोर्टात केस घेऊन येऊ शकतो का मी?
ते बऱ्याच वेळा फॉल्स सगळे ॲसेट्स अँड लायबिलिटी सुद्धा कंपनीच्या चांगल्या का स्टँडर्ड.
काय माहितीये का, आपण ना आतापर्यंत बघत असलेल्या गोष्टींना ना खूप मानतो.
ते रेटिंग सिस्टीम
म्हणजे उदाहरणार्थ प्रॉपर्टी मधले पैसे ना खालती येतच नाहीत, प्रॉपर्टी म्हणजे प्राइस वाढणारच. अगेन संविधानाचा नियम आहे का? मी घेतला एक कोटीचा फ्लॅट, आज परिस्थिती अशी अनेकांची आहे. तुम्ही ज्यावेळेला तुम्ही तिशी चाळीशीत होतात त्यावेळेला तुम्ही बघितलंय की दहा वीस हजाराचा फ्लॅट सुद्धा आज कोटी कोटीमध्ये गेला. पण म्हणून आता पण तसंच होईल
विकत घ्यायला महाग आहे.
It it always always depend on demand and supply.
Yes.
जिकडे सप्लाय खूप मोठ्या प्रमाणात होतोय तिथे जर आपण फ्लॅट घेतलाय तर ज्याला विकत घ्यायचं त्याला बाजूची नवीन बिल्डिंग दिसते, खुणावते, तो माझा जुना फ्लॅट का घेईल? आणि ते पण प्रीमियम व्हॅल्युएशनला नाही, माझे पैसे अडकून पडतात.
एडलवाईस सारखे जे असतात की ट्रिपल ए रेटिंग आहे आणि ते डिबेंचर टाईप फंड घेतात आणि त्याच्यावरती मंथली इंटरेस्ट देतात, तर याच्याबद्दल काय तुमचं मत?
प्रत्येकाचा त्याबाबत काय सेबीच्या नियमांप्रमाणे जो जो काही काम करत असेल, मी मी कॅरेक्टर सर्टिफिकेट नाही देऊ शकत.
नाही, नियम ॲज अ टाईप म्हणजे नाही नाही वेल्थ क्रिएशनच्या हिशोबाने काय त्याचं?
मी म्हणीन डेट फंडांचा वापर हा फक्त आणि फक्त हा त्या काय म्हणताय धावपट्टी म्हणूनच झाला पाहिजे, वेल्थ क्रिएशनसाठीच हे टूल नाही. जर मला वेल्थ क्रिएट करायची असेल तर त्याच्यासाठी मला इक्विटी आहे, त्यासाठी मला गोल्ड आहे, त्यासाठी मला सिल्वर आहे, त्यासाठी मला रिअल इस्टेट आहे. मी रिट्समध्ये इन्व्हेस्ट करीन, म्हणजे रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट, म्हणजे रिअल काय थोडक्यात रिअल इस्टेटचा MutualFund. इथे बावधनला फॅल फ्लॅट घेऊ की काय म्हणता येईल कुठल्या पेठेमध्ये घेऊ ह्याचा विचार करण्यापेक्षा मी त्या रिअल इस्टेट ट्रस्टला ते पैसे दिले तर ते ठरवतील ना बँगलोरला घ्यायचा, चेन्नईला घ्यायचा की हिंजेवडी पार्क कुठे नेताय तिथे न्यायचा. ह्याचा लोड मी माझ्यावरती का घेऊ? प्रोफेशनल टीम जे त्याच्यातले तज्ज्ञ आहेत ते दीड दोन टक्के एक्सपेन्स घेतील, पण त्याचं मला रिअल इस्टेटमध्ये पैसे ठेवायचेत ना एक कोटी, मी त्याचं मॅनेजमेंट त्यांना देईन.
Sir, overall mutual fund किती सेफ आहे?
लक्षात घ्या, बघा म्युच्युअल फंडांनाच एक अशी व्यवस्था प्राप्त झालेली आहे की कसं म्हणजे आता डॉक्टर साहेब पण आहे तिथे, दूषित रक्त काढून आपण नवीन रक्त त्या सेम ब्लड ग्रुपचं कसं देतो, ही जशी मेडिकल व्यवस्थेमध्ये गोष्ट होत असते, म्युच्युअल फंडामध्ये देखील हीच गोष्ट होत असते. त्यामुळे तुम्ही तुमचे तुमचे इक्विटी फंड्स मी सांभाळीन की एक आठ दहा कंपन्यांचा पोर्टफोलिओ मी माझा माझा सांभाळतो वगैरे, आणि तो म्युच्युअल फंडाला लॉंग टर्म मध्ये कधीच बीट नाही करू शकत. हे सेफ्टी तर सोडा, त्याला लॉंग टर्म मध्ये बीट करणं देखील कठीण आहे.
नाही नाही, तो तो प्रश्न विचारत नाही मी.
का?
MutualFund बुडू शकतात का?
हा, मग तेच सांगतोय ना मी. सो ह्यामध्ये नाही, यामध्ये होतं काय, yes yes I am coming to it.
वेल्थ कमी होईल. बँक कशी बुडतात, तिला पैसे मिळत नाही.
समजून घ्या की जे इथे होतंय काय, इथे काही जण रिडम्शन करतायत तर काही जण फ्रेश पण इन्व्हेस्ट करतायत. सो त्यामुळे सतत फ्रेश रक्ताचा पुरवठा देखील चालू आहे. ही एक गोष्ट सेफ्टीसाठी समजून घेणं बरोबर आहे. Am I right? So हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की जी काही ॲसेट आपण सांभाळत असतो, MutualFund, म्युच्युअल फंडांचं टेक्निकल नाव म्हणजे ॲसेट मॅनेजमेंट कंपन्या.
सेबीमध्ये रजिस्टर्ड MutualFund म्हणून असतं, A M C, asset management company. So या ॲसेट मॅनेजमेंट ही मी एक लाख कोटी ॲसेट मॅनेज करतोय की पन्नास हजार कोटी ॲसेट मॅनेज करतोय आणि त्यातनं मला काय एक टक्का अर्धा टक्का जर त्याच्यामधनं मला फंड मॅनेजमेंट फीज मिळते, सो ती सुद्धा कंपनीची काहीतरी व्हॅल्युएशन आहे ना, भले ती छोटी असेल पण काहीतरी व्हॅल्युएशन आहे. सो ते व्हॅल्युएशन असलेली जी एंटिटी आहे कोणी असंच सोडून देत नाही ना. मला आठवतंय मी अगदी कॉलेजमध्ये होतो, त्याला माझ्या पॉकेट मनीमधनं एक हजाराची एस आय पी जायची. त्यावेळेला बाबांनी ती सुरू करून दिलेली, तो मॉर्गन स्टॅनलीचा फंड होता. मग तो काही वर्षानंतर जे पी मॉर्गन झाला. मॉर्गन स्टॅनलीनी भारतामधला म्युच्युअल फंडचा व्यवसाय पॅकअप केला. मग जे पी मॉर्गन तो फंड मॅनेज करत होता. काही वर्षानंतर ते जे स्टेटमेंट येत होतं ते H D F C mutual फंडचं झालं. जे पी मॉर्गननी पण पॅकअप केला व्यवसाय, एच डी एफ सी कडे गेलं. उद्या पुढे जाऊन कोण सांगा, एच डी एफ सी ला वाटलं हा नाही करायचा, ब्लॅक रॉकलाच देऊन टाकू, तो ब्लॅक रॉक होऊन जाईल.
नाही, म्हणजे थोडक्यात असं नाही, थोडक्यात असं पतपेढी जशी बुडते आणि माझी पूर्ण पैसे बुडतात, मला हे हेच हा होऊ शकेल, पैसे कमी होऊ.
जो हे तसं बुडणं अजिबात शक्यच नाही. ह्याचं व्हॅल्युएशन खालती वरती होईल, पण MutualFund ही गोष्ट अमर आहे.
हा, मला ते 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 तुमच्याकडनं विधान मला हवं.
इतकं मी ठामपणे हा इतकं मी ठामपणे आमच्या एन I S एमच्या परीक्षा काय म्हणता येईल, एन एन I S एमच्या परीक्षेची जी तयारी केलेली त्या पुस्तकावरती हात ठेवून मी म्हणू शकतो, आमच्यासाठी तीच गीता आहे.
थोडक्यात सेबीने अमृत पिलेली, थोडक्यात म्हणजे सेबीने अमृत पिलेली संस्था आहे थोडक्यात.
सेबीमध्ये सेबीच्या नियमाप्रमाणे रजिस्टर केल्याशिवाय एएमसी म्हणून चालवताच येत नाही.
हा. चालवतात बरोबर.
ज्या काय पंचेचाळीस अठ्ठेचाळीस कंपन्या ज्यांना सेबी म्युच्युअल फंडाचं लायसन्स देते, आता आपल्या अंबानी साहेबांना सुद्धा म्युच्युअल फंडाचं लायसन्स घ्यावंच लागलं ना. मग काहीतरी मी जगातला मोठा ग्रुपला पण घेऊन येईन म्हणजे मी उद्यापासून सुरू केलं असं नाही ना, सेबीकडे अप्लाय करावं लागतं. मग त्या सगळ्याची कागदपत्रांची पूर्तता करून किती मी ॲसेट्स दाखवतोय, कोण त्याचे ट्रस्टी आहेत, ह्या सगळ्याची एक काय म्हणतात नियमांनी बांधलेली ही व्यवस्था आहे. सो त्यामुळे ही व्यवस्था बुडू शकत नाही. आता यामध्ये सब्जेक्ट टू काय काय म्हटलेलं असतं रिस्क, मग ते बऱ्याच जणांना माहीत नसतं काय काय रिस्क असते. ऐकायचंय का? मग सब आपण म्हणत असतो सब्जेक्ट टू मार्केट रिस्क, म्हणजे दहा वीस टक्के वर खाली होतील, एवढंच नाहीये, सब्जेक्ट टू लिक्विडिटी रिस्क पण आहे.
You know what liquidity risk काय? आता ते सेबीनी स्मॉल कॅप फंडांना करायला लावलं ना स्ट्रेस टेस्ट, म्हणजे जर एकदम ऐंशी टक्के लोक पैसे मागायला आले तर तुम्ही किती दिवसात काढून देऊ शकता? मग आले काही काही जणांचे चौसष्ट दिवस, अठ्ठ्याहत्तर दिवस. तुम्ही ते टी प्लस वन टू वगैरे काय म्हणायचं ते म्हणा, पण प्रॅक्टिकली काय दिसलं, बत्तीस दिवस लागतील, चौसष्ट दिवस लागतील. सो त्यामुळे सब्जेक्ट टू लिक्विडिटी रिस्क देखील आहे. ज्या वेळेला आपण डेट फंडांमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो त्यावेळेला subject to credit list risk आहे. मग ती कंपनीनी नादारीच डिक्लेअर केली तर शेवटी काय आहे, त्या कंपनीचे जे काय असेट्स असतील ते लिक्विडेट होतील. ते लिक्विडेट होऊन जेव्हा पैसे मिळतील ते मिळतील आणि जेवढे लिक्विडेट येऊन मिळतील तेवढेच मिळतील. सो म्हणून जे मी म्हणतोय गव्हर्नमेंट सिक्युरिटीज किंवा पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग कंपन्या किंवा बँका ह्यांचेच डेट मध्ये बघा, तर त्याला हे कारण आहे भारतामध्ये. कारण का तर बघा आपण ट्रिपल ए आणि हे हे सगळ्यांना वेस्टर्न कन्सेप्ट आहेत. हा, आपली आपली माती आपली माणसं आपण ओळखतो. आपली माती आपली माणसं ही अमेरिकन युरोपियन नियमांप्रमाणे चालू शकत नाहीत. इथे आपण वोडाफोनला सुद्धा गुडघ्यावरती बसवतो की नाही? आता ब्लॅक रॉकला काय करू हे काही दिवसात कळेल. ब्लॅक रॉकचा एक अनसक्सेसफुल प्रयत्न झालाय डीएसपी बरोबर. भारतामध्ये एकदा येऊन त्यांनी डोकं आपटून घेतलेलं आहे, परत गेलेत, आता मोठा बहीण बरोबर परत आलेत. सो त्यामुळे भारतामधली गणितं जी आहेत ती दिसतात तेवढी सोपी नसतात. आणि मोठ्या मोठ्या कंपन्यांनी ज्याला भारतात सबसिडरीज काढल्या असतात त्यांना तो व्यवसाय पॅकअप करणं हा फार मोठा गोष्ट नाही आहे. मी एम एन सी आहे, मी समजा युनिलिव्हर आहे, भारत माझ्यासाठी दोनशे चाळीस कम देश मार्केट आहेत ना. मी नेस्ले आहे म्हणजे एकशे ऐंशी देश मार्केट आहे. भारतातल्या मॅगीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आला म्हणून माझ्या ओव्हरऑल व्हॅल्युएशन आणि या सगळ्याला पडून पडून किती फरक पडणार आहे. मी एक प्रोडक्ट बंद केलं किंवा मी अगदी भारतातला व्यवसाय जरी बंद केला तरी भारतातले इन्व्हेस्टर आणि त्याचे जे कोणी डेट बीट घेतलेले आहे त्यांचं काय व्हायचं ते होईल, मला काय फरक पडतो? मला तेवढाच फरक पडतो जो एकशे चाळीस डिवाइड बाय जेवढं काय व्हॅल्युएशन असेल भारतीय बिझनेसचं. सो त्यामुळे कर्ज रोखे, कमी इंटरेस्ट किंवा कमी रिटर्न म्हणजे ते सेफ असतं हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. आजच्या काळात इक्विटीपेक्षाही जास्त रिस्की काय असेल तर डेट आहे. त्यामुळे डेट घ्यायचं कधी कसं ह्याचं देखील शास्त्र आहे. थोडक्यात मी समअप करताना एवढंच सांगतो, लक्ष्मी चंचल आहे, हे विसरू नका. ज्या क्षणी तुम्ही विसराल ती वाहून जाणार आहे. त्यामुळे लक्ष्मीला जर आपल्याला स्थिर संपन्न करायचं असेल तर लक्ष्मीला इम्प्रेस करायला इंद्रानी खूप प्रयत्न केला, पण ती इंद्राची झाली नाही. जर आपल्याला लक्ष्मी साधना करायची असेल तर आपल्याला नारायण तत्व आपल्यात आणावं लागतं. सो लक्ष्मीवरती सरस्वतीचं जर नियमन राहिलं, नियंत्रण नाही, नियमन रेग्युलेटर विसरायचा नाही, तो ते जर नियन नियमन जर आपण सरस्वतीचं आणलं तरच ती सुखासमाधानी नाही तुमच्या घरी नांदती राहील. That's it from my side. Thank you so much.